हॅलो फ्रेंड, घरचारसोईकट्टा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत ओरिओ चॉकलेट सुशी. सुशी म्हणजे काय? हा एक जॅपनीज फूड आहे जो आपण इंडियन टचमध्ये करणार आहोत. जसं की ओरिओ बिस्किट घ्यायचे आहे, त्याची आतली क्रीम आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ओरिओ चॉकलेट बिस्किट जे आहे ते आपल्याला मिक्सर जारमध्ये घेऊन याची छान अशी एक पावडर करून घ्यायची आहे. पहिले आपल्याला कोरडंच फिरवायचं आहे, त्याच्यानंतर थोडं दूध घालायचं आहे. दूध अगदी एक ते दीड चमचा आपल्याला याच्यात घालायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे बघा ही पावडर होते. आता हे दूधची क्वांटिटी थोडी कमी झाल्या असल्यामुळे मी यात अजून एक चमचा दूध घालत आहे. आणि आता हे बघा फिरवल्यानंतर हा असा गोळा तयार होतो. आणि आतलं जे क्रीम आहे त्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क किंवा कंडेन्स मिल्क नसेल तर दूध, माझ्याकडे कंडेन्स मिल्क होतं मी त्यात घातलं आहे. आणि त्याची एक पावडर करायची. आपण याच्यात कोकोनट किसही घालू शकतो. मी याच्यात एक चमचा कोकोनटचा किस घातलेला आहे. आणि आता आणि आता परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गोळा तयार होतो. खाली शीटवर मी क्लीन रॅप अंथरून घेतलेला आहे आणि आता छान याला चपातीसारखा आपल्याला रोल रोल लाटून घ्यायचा आहे आणि छान असा शेप द्यायचा आहे. आता इथे मी असं रेक्टँगल कापून घेतला आहे आणि आतील जी फिलिंग आपण तयार केली होती ती मी याच्यावर स्प्रेड करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि अशा छोट्या छोट्या रेसिपी जर तुम्हाला नवीन नवीन बघायच्या असतील तर आपल्या घरच्या रसोई कट्ट्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा अशा प्रकारे मी हा रोल केलेला आहे. आणि आता हा रोल आपल्याला एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, फ्रीजरमध्ये नाही. फ्रीजमध्ये हा छान सेट झाला की याचे पीसेस करायला सोपे जातात. आता हे बघू शकता. आता हे बघा मी एक तासानंतर फ्रीजमधून काढत आहे, किती छान असा सेट झालेला आहे. नक्की करून बघा, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो. आणि काहीतरी नवीन डेझर्ट, स्वीट डेझर्ट म्हणून हा आपण ट्राय करू शकतो.